नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलवर Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग करायची का सुरुवात रेसिपीला? मी तुमच्यासाठी एक छानशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि तुम्ही तर आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये बघितल्याच असेल, पण ही पण रेसिपी तुम्ही बघून बघून घ्या आणि नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि खूप कमी घरच्याच साहित्यामध्ये बनते. ही रेसिपी जी बनवणार आहे ती खूप आपल्याला गुणकारी आहे, प्रोटीन भरलेली आहे. तर मग या तुम्हाला दाखवते कोणती रेसिपी आहे. या आहे शेवग्याच्या शेंगा. तर हिला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक पण म्हणतात आणि हिच्या मी शिरा वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि धुवून ठेवलेल्या आहेत. आणि ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी चार चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही पन्नास ग्राम पण घेऊ शकता. पाव किलो शेंगा आहेत ह्या, आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि हे आपले सगळे घरगुती मसाले. तर मग रेसिपी चालू करायची का? मग मंडळी आपण इथे कढई घेतलेली आहे आणि हे बघा असे मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. मग आता गॅस चालू करूया आणि हे पाणी थोडंसं उकळायला ठेवूया आपण. मग ह्याच्यामध्ये शेवग्याची शेंग टाकूया. मंडळी हे बघा मी झाकून ठेवलं होतं पाणीला उकळी येण्यासाठी, तर उकळी तर नाही पण गरम झालंय चांगलं पाणी. मग आता आपण ह्या घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, म्हणजे शेंगांमध्ये आतपर्यंत ते मुरलं पाहिजे आणि त्याला थोडी टेस्ट पण आली पाहिजे, नाहीतर मग फोडणी देताना ते अळणी अळणी लागणार. हा, आणि शेवग्याच्या शेंगाला काय जास्त वेळ तर शिजवायचं नाहीये, ते पाच ते दहा मिनिटं शिजणार आहे. मग आपण इथे ते शिजेपर्यंत मी झाकण ठेवत आहे याच्यावर आणि शेवग्याची शेंग शिजेपर्यंत मी इथे जो पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे तो ठेचून घेत आहे. मंडळी तुम्ही बघू शकता आपली शेवग्याची शेंग आता शिजत आलेली आहे, उखळली आहे मस्तपैकी अशी. हे बघा आपल्याला हिला जास्त शिजवायची नाहीये, शिजत आहे मस्तपैकी. हिला अजून आपण दोन मिनिटं ठेवूया. मंडळी आता फायनली आपली शेंग मस्त शिजलेली आहे, हे बघा. तर मी आता गॅस बारीक करते आणि ह्या शेंगा बाजूला काढून घेते, कारण की आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि हे पाण्याचं ज्यूस आहे ना शेवग्याच्या शेंगाचा निघालेला, तुम्ही पिऊ पण शकता, खूप हेल्दी असतो हा. मी दोन ते तीन पळी तेल टाकणार आहे मस्त.
तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगाचा रस्सा पण तुम्ही बनवू शकता खोबऱ्याच्या वाटणामध्ये, खूप प्रकारचं बनतात, पण ही ही पद्धत आहे जी मी तुम्हाला साधी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. झटपट तुम्ही ही टिफिनला पण देऊ शकता, चपाती भाकरी बरोबर पण खायला खूप छान लागते. परत डाळ भात जर बनवला आणि तोंडी लावायला काहीच नसेल आणि तुमच्या घरात शेवग्याची शेंग असेल तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता बनवायचं काय, तर तुम्ही पटकन हे रेसिपी बनवून खाऊ शकता. शिजून पण कोणी कोणी शिजून पण घेतं, कोणी कोणी नाही पण शिजून डायरेक्ट, पण त्याला खूप वेळ लागतो आणि मग शेवग्याच्या शेंगांना लवकर त्याच्यामध्ये शिजलेल्या शिजून ते जास्त मग तुटतात त्या, म्हणून मी थोडंसं सेव्हन्टी एटी पर्सेंट शिजून घेतलेलं आहे. बाकीच्या त्या फोडणीमध्ये आपण बघणारच आहोत. तेल आपलं मस्त असं आता गरम झालेलं आहे. लसूण मी ठेचलाच होता तर तो आपण आता कढईमध्ये टाकूया. हे बघा, मस्त ठेचून घेतलेला लसूण मी याच्यात टाकलेला आहे. मस्त परतून घ्या तो. त्याच्यामध्ये आता मी हळद, धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी लाल तिखा, थोडासा गरम मसाला आणि आपला सिक्रेट मसाला एक चमचा, आणि मस्त हलवून घ्यायचे, सगळं एकजीव करून घ्यायचे. मस्त असं मसाल्यांचा ना सुवास सुगंध सुटलेला आहे तेलामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्या या शिजवलेल्या शेंगा टाकायच्या आहेत. आता मी दोन मिनिटं झाकण लावून चांगलं त्याला परतून, मग मंडळी हे बघा आपले दोन ते तीन मिनिटं झाले आणि मस्त शेवग्याचे शेंगा आणि मसाले सगळे एकजीव झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते सगळं टाकून देऊया ह्याच्यामध्ये आणि परत त्याला मस्त एकजीव करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी शिजायला मीठ टाकलं होतं म्हणून मी आता ह्याच्यावरून थोडंसं मीठ टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मी थोडंसं मीठ टाकत आहे ह्याच्यात. दोन तीन मिनिटांनी आता आपण परत बघूया रेसिपी काय म्हणत आहे. मग मंडळी आपले आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहे. हे बघा, वाव, मस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे. आणि इथे मी ती कोथिंबीर घेतली होती ती आता मी ह्याच्यावर टाकत आहे.
मग हाय की नाही मस्त मस्त झटकीपट होणारी रेसिपी. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही ते शिजवलेलं पाणी पण टाकू शकता. मला आता सुकंच खायचंय, कारण की मी ह्याच्याबरोबर मस्त खिचडीचा भात बनवलेला आहे, तर मी त्याच्याबरोबर मस्त खाणार आहे. ह्याच्यासमोर फिश फ्राय पण फेल आहे, एवढं छान लागतं ना हे, तुम्ही खातच राहाल. मला तर खूप आवडते, माझ्या मुलाला मिस्टरांना पण खूप आवडते. मी नेहमी ही रेसिपी बनवत असते, तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि काही जास्त सामान लागत नाही आणि काही वेळ लागत नाही, झटकीपट रेसिपी होते. आणि मस्तपैकी शिजवून घेतलं की लगेच लसणाची फोडणी द्यायची आणि आपल्या घरगुती मसाल्यामध्ये हे सगळं बनवायचं आहे, खूप छान लागते. मग आहे ना मस्त मस्त रेसिपी. मग मंडळी हे बघा मस्त मस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता कुठे पण असं खाली लागलेलं नाहीये, काय नाही, एकदम सुटसुटीत अशी शेवग्याची शेंग मस्त झालेली आहे आपली. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून पण दाखवते. हे बघा मस्त एकदम अशी सुकी सुकी वेगवेगळी बघा मस्त आहे की नाही छान. हे बघा मग मंडळी आपली रेसिपी बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मस्त दिसत आहे. आणि जर तुमच्या मुलांना ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला पण, तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने बनवून त्यांना द्या आणि मस्त मस्त टेस्ट पण करा. आणि हे बघा किती छान अशी मस्त मस्त दिसते बघा, छान आतून पण शिजलेली आहे. ह्याच्यासमोर फिश फ्राय पण फ्ले फेल आहे. तर नक्की तुम्ही घरी ही रेसिपी बनवा आणि तुमच्या मुलांना पण खाऊ घाला. आणि मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.